धनगर जमातीची आज पंढरपूरमध्ये या राज्यातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या अनेक उपोषणकर्त्यांच्या समावेशानं आमरण उपोषणाची सुरुवात आज या ठिकाणी टिळक स्मारक मंदिरामध्ये होत आहे सरकारकडं आमची गेल्या अनेक वर्षापासूनची एकच मागणी आहे की धनगरांच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करा याच्यापेक्षा वेगळी कुठलीही मागणी आमची नाही आहे विधिमंडळाचं इलेक्शन तोंडावरती आहे आणि अशा अवस्थेमध्ये ज्या सरकारला धनगरांच्या मतांनी गेल्या दहा वर्षापासून त्या ठिकाणी सत्तेवरती बसवलं होतं ते सरकार आता पाय उतार होण्यासाठी काही तासांचा कालावधी काही दिवसांचा कालावधी राहिला आहे तरीसुद्धा पहिल्या कॅबिनेटमध्ये देणारं आमच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करणारे फडणवीस साहेब अजूनही हे करत नाही आहेत आणि म्हणून या ठिकाणी पंढरीरा पंढरीरायाच्या साक्षीनं आम्ही या सरकारला विनंती करू इच्छितो की आता तुम्ही काही तासाच्या आत काही दिवसाच्या आत या ठिकाणी आमचं अमरण उपोषण सुरू झालेलं आहे आणि हे उपोषण या ठिकाणी चालू झालेलं असताना आता आपण धनगर एस टी आरक्षणाची तातडीनं अंमलबजावणी करावी कारण हे उपोषण एकदा इथं सुरू झालं की महाराष्ट्रामध्ये ह्या विषयाच्या रिॲक्शन्स उमटू लागणार आहे महाराष्ट्राचं सामाजिक जनजीवन अगोदरच प्रचंड प्रमाणामध्ये विस्कळीत आहे आणि त्यामध्ये एकदा आता मराठा ओबीसी आणि पुन्हा आता धनगर आदिवासी धनगर यांचा जर का हा हलकल्लोळ माजला तर हे महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या सामाजिक सौहार्दाला अजिबात परवडणारं नाही आमची गेल्या अनेक वर्षापासूनची एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीची मागणी आहे आम्ही घटनेमध्ये आहोत आमचं शब्द लिहित असताना महाराष्ट्राच्या यादीमध्ये धनगर र लिहायच्याऐवजी ड चुकून लिहिलं गेलेलं आहे धनगड नावाची जात ह्या देशामध्ये कुठंच अस्तित्वात नाही आहे आणि हा काल्पनिक शब्द आहे इथल्या प्रस्थापित राजकीय व्यवस्थेनं आमच्या पाठीत खंजीर खुपसण्यासाठी आणि आम्हाला विकासाच्या वाटेपासून वंचित करण्यासाठी जाणीवपूर्वक केलेलं धनगर जमातीबरोबरचं ते षडयंत्र आहे ते आमच्या लक्षात आलेलं आहे आणि हे षडयंत्र आता आम्ही उधळून लावणार आहोत आणि म्हणून ह्या निवेदनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सत्ताधीशांना आणि विरोधकांना आम्ही नम्रपणाने सांगू इच्छितो की आता आम्ही जागे झालेलो आहोत आमच्या रागाचा पारा चढायच्या आत एक दोन दिवसामध्ये आमच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणीचा जो अध्यादेश आहे जे पत्र आहे ते घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी या, या ठिकाणी पंढरपूरला यावं अन्यथा ह्याचे गंभीर परिणाम येणाऱ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्याच्या पक्षाला देवेंद्रजींच्या पक्षाला अजितदादांच्या पक्षाला पवारसाहेबांच्या पक्षाला उद्धवसाहेबांच्या पक्षाला आणि काँग्रेसला कारण हे सहा सहा पक्ष आलटून पालटून गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये सत्तेमध्ये आहेत उडदा माझी काळे गोरे कोरही निडायलाही नाही आणि म्हणून धनगर जमातीची एकच मागणी आहे की या सगळ्यांनी मिळून आता आमच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करा अन्यथा आम्ही तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही